सातारा सायकलिंग क्लब आणि आम्ही सर्व सायकलिस्ट सातारा ते पंढरपूर सायकल वारीला प्रस्थान करत आहोत. हे या वारीचं सातवं वर्ष आहे आणि नेहमीप्रमाणे सातारा पंढरपूर म्हसवड हा जो रूट आहे सगळा आपला पुसेगावपासून गोंदवले महाराज असा करत हा रूट संध्याकाळी पोचणार आहे आणि उद्या तिथे पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात सर्व सायकल संमेलन होणार आहे, जिथं महाराष्ट्रातून सर्व सायकलिस्ट सहभागी होणार आहे. अशी ही पर्यावरण पूरक रॅली आज सातारा येथून प्रस्थान करत आहे आणि या वारीचं स्वरूप तुम्ही बघत असाल की पहिल्या वर्षी फक्त पाच ते सात लोकांची होती, आज ही शंभरच्या पुढे जाऊन ही संख्या पोचलेली आहे आणि हा प्रसार चांगल्या पद्धतीने होत आहे. याकरिता आपल्या सर्व वारकऱ्यांतर्फे आणि आम्हा सर्व सातारकरांच्या आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा पाहिजेत. धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला पंढरपूर सायकल वारीला.
सातारा सायकलिंग क्लब आयोजित सातारा पंढरपूर पर्यावरण पूरक अशी रॅली हे वर्ष सातवं आहे आणि आमचा उद्देश असा आहे की आम्ही प्रत्येक वर्षी जसे वारकरी चालत पायी पंढरपूरच्या वारीला जातात तसा आम्ही हा संकल्प गेले सात वर्ष सा सायकल चालवत सातारा ते पंढरपूर प्रवास करत असतो. याचा उद्देश असा आहे की लोकांना पर्यावरणाप्रती एक जागरूकता व्हावी, सायकलचं महत्त्व कळावं आणि सायकलिंगच्या व्यायामाचं महत्त्व कळा कळावं आणि विठ्ठलाच्या चरणी या आषाढी एकादशीच्या निमित्ताने यात्रेला जाता यावं. याचसोबत आम्ही संघटन कौशल्य, एकत्रितपणे राहणं, एकत्रितपणे सायकल कशी चालवायची, सायकल शिकताही येते, त्याचबरोबर सायकलला काय दुरुस्ती करायची असेल, त्याला काय प्रॉब्लेम ते हँडल करता येतात. वेगवेगळ्या क्लायमेटमधून आपण जातो. पाहताय सातारामध्ये पाऊस सदृश्य परिस्थिती आहे. माण खटाव तालुक्यात गेलं तर कदाचित पाऊस कमी असतो, यावर्षी सगळीकडेच पाऊस आहे, पण मग तिथलं ऊन, इथला असणारा पाऊस आणि पंढरपूरमध्ये एकदम नसलेला पाऊस, असे तिन्ही वातावरणमधून जातो. तर यामध्ये प्रत्येक सायकलिस्टचा कसपणाला लागतो आणि हा प्रवास वारकऱ्यांसारखाच थोडासा कष्टदायक असतो. तुम्हाला मी सांगतो, अगदी लहान मुलांपासून म्हणजे सहा सात वर्षाच्या लहान बाळांपासून ते आमच्याकडं सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे बालवृद्धसुद्धा आहेत. याचबरोबर महिलांचा समावेश मोठ्या प्रमाणात असतो. आमच्या ह्याच्यामध्ये वकील लोक आहेत, डॉक्टर लोक आहेत, तसेच वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मोठ्या पदावर काम अस करत असलेली लोकं तर आहेतच. त्याचबरोबर सर्वसामान्य माणसं, अगदी शेतकऱ्यापासून ते अगदी आर्मी रिटायरपासून सर्व स्तरातील माणसं, सर्व जाती धर्मातील लोकं एकोप्याने या रॅलीमध्ये सहभागी होतात. ही रॅली कुठल्याही पद्धतीची रेस नसून सर्वसमावेशक संदेश घेऊन विठ्ठलाच्या चरणी लीन होणारी आहे आणि यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन झाडं लावतो, आम्ही झाडं देतो आणि ती झाडं ॲश्युरिटी घेतो की ही झाडं वाढली पाहिजेत आणि ही झाडं पुढच्या वर्षी खरंच तेवढी वाढलीत काही याचाही आम्ही हे करत असतो. या अ, सायकल वारीच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना संदेश देतो, या वर्षीची आमची जी संख्या आहे ती हंड्रेड प्लस आहे. यापेक्षा पुढच्या वर्षी अजून जास्त संख्या वाढेल आणि आम्ही वारीत येणाऱ्या सर्वांची खूप काळजी घेत असतो. पुढच्या वर्षी जर या वर्षी शक्य नसेल झालं तर पुढच्या वर्षी प्रयत्न करा, तुम्ही तुमच्या कुटुंबियांसहित सामील व्हा. जय हरी विठ्ठल.
झाडे लावा, विठ्ठल विठ्ठल
छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. मारुतीच्या नावानं बोला म्हणा.